Uddhav Balasaheb Thackeray पक्षाकडून kalyan Dombivli महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या मुलाखती सुरू असताना पक्षांतर्गत वाद उफाळून आल्याच्या घटना समोर आली आहे. kalyan शहाड शाखा प्रमुख निशिकांत ढोणे आणि शिवसेनेचे रामबाग विभाग प्रमुख भागवत बैसाने यांच्यात जोरदार हाणामारी झाली. या घटनेत दोघेही जखमी झाले आहेत. या हाणामारीनंतर दोघांनीही एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यासाठी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांनाही वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले. या घटनेमुळे काही काळ महात्मा फुले पोलीस ठाण्याबाहेर पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले होते. मात्र शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर दोघांमधील वादावर तोडगा काढण्यात आला. हा वाद पक्षाचा नसून वैयक्तिक असल्याचे स्पष्ट झाले आहे. आमची आपापसात मस्करी सुरू होती. मस्करीतून गैरसमज होऊन भांडण झाले, असे दोन्ही पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मध्यस्थीनंतर हा वाद पूर्णपणे मिटवण्यात आला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाखती चालू आहेत. आता त्यामुळे सगळे कार्यकर्ते जमतात, एकत्र येतात, तर त्यांची काही मस्करी बिस्करीवरनं बाहेर भांडणं होतात. मी इथं नव्हतो, मी आलो तेव्हा यांचे वाद चालू होते, मग मी मिटवायला गेलो, पण यांच्या शिवेगाळी झाल्या, त्यामुळे ते जरा विकोपाला गेलं भांडण. आणि आता आम्ही दोघांना पण समजवलं आणि त्या दोघांनी एकत्र बसून सिनियर PI समोर दिलगिरी व्यक्त केली आणि दोघांनी पण आपल्या तक्रारी मागे घेतलेल्या आहेत आणि ते मिटलेले आहे त्यांचं. आणि याच्यातही शिवसेनेचा तसा संबंध काही नाही आहे आणि त्यांचे वैयक्तिक लेवलला भांडणं झालेली होती. कार्यालयामध्ये नाही, निवडणुकी जिथे आता मुलाखती चालू आहेत ना, तिथे मुलाखत द्यायला झालेले ना. हा विभाग प्रमुख आहे, तो शाखा प्रमुख आहे शाडचा, हे सगळे पदाधिकारी तिथे बरेच जण आहेत ना आता. पण त्यांचं काय वैयक्तिक बाहेर भांडणं झाली, त्याच्यावरनं वाद विकोपाला गेलेला होता, तो मिटला आहे त्यांचा.
निशिकांत आणि आम्ही फार वर्षापूर्वीचे दोस्त आहोत, मित्र आहोत. निशिकांत आमच्या इकडे पण यायचा जायचा, तेव्हापासून आमची मैत्री आहे. अशी मजाक मस्करीमध्ये आमचं झालं, मजाक मस्करीचं रूपांतर आमचं ते दोघा याच्यामध्ये आलो आम्ही. आमचं काय नाही मिटलेलं आहे, याच्यामध्ये पक्षाचा काय संबंध नाही, आमचं व्यक्तिगत भांडणं आहे ती.
शाब्दिक म्हणजे असं थोडंसं आम्ही एकमेकांवर असं मजाक मस्तीमध्ये आम्ही कधी कधी एकमेकांना असं मस्करीमध्ये बोलतो, त्या बोलण्याचं रागाचं रूपांतर झालं आणि दोघांमध्ये तो द्वेष निर्माण झाल्यानंतर आम्ही एकमेकांमध्ये तो वाद झाला आणि वाद झाल्या कारणाने हा जो विषय होता सर्व हा आमचा वैयक्तिक पर्सनलमध्ये झाला. थोडा तर रागाच्या भरात चुकून लागला एकमेकांच्या ह्याच्यात, ठीक आहे.
नाही, चुकून लागलेलं आहे. ये.
तो संघटनेचा प्रोटोकॉल आहे आणि त्या संघटनेच्या प्रोटोकॉलच्या संदर्भात इथे विषयच नाहीये म्हणून बोलू शकत नाही ना, बोलणार पण नाही, कारण का तो संघटनेचा विषय वेगळा आहे, हा आमचा पर्सनल वैयक्तिक झालेला विषय आहे.
महापालिका निवडणुकांच्या तोंडावर घडलेल्या या घटनेमुळे काही काळ राजकीय वातावरण तापले होते. मात्र वरिष्ठांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आली आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.